सांगलीतील कवलापूर बनलं गाजराचं गाव. चारशे पन्नास एकरात शेती, राज्यात नावलौकिक पण शेतकऱ्यांसमोर वेगळंच संकट. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कवलापूर या गावात गाजर शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. छोट्याशा कवलापूर गावातून शेकडो एकर शेतीवर केवळ गाजराचे उत्पादन घेतले जाते. त्यामुळे गाजराचं गाव म्हणून कवलापूरची ओळख आहे. सांगली शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर असणारा कवलापूर हे गाव मिरज तालुक्यामध्ये या कवलापूर गावाचा समावेश आहे. या गावातील प्रत्येक कुटुंब सधन आहे. मुबलक पाणी यामुळे कवलापूर परिसरात भाजीपाल्याच्या शेतीसह ऊस, द्राक्ष आणि गाजराचे उत्पादन घेतले जाते. मात्र प्रामुख्याने ऊसाच्या शेतीबरोबर या ठिकाणी गाजराची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. तर इथे पिकणाऱ्या गाजरांच्या कुठल्या गाजरांना असणारी सुमधुर चव यामुळे कवलापूरच्या गाजरांना महाराष्ट्रासह अन्य राज्यात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. या गावातील सुमारे साडेचारशे एकर क्षेत्रात गाजराचे उत्पादन वर्षाला घेतले जाते. म्हणून या गावातील शेतकरी गाजर शेतीला प्रथम पसंती देतात. मागच्या वर्षी बाजारपेठेत या गाजरांना वीस ते बावीस रुपये इतका दर मिळाला होता. पण या अवकाळी पावसामुळे यावेळेस दहा ते पंधरा रुपये इतका दर मिळाला आहे. या गाजराला उत्पादन घेण्यासाठी एकरी तीस ते चाळीस हजार इतका शेतकऱ्याला खर्चही करावा लागतो. यामधून मिळणारा एकरी ऐंशी ते नव्वद हजार रुपयांचा फायदा या उत्पादनातून शेतकऱ्याला मिळतो. या उत्पादनाचा कालावधी तीन महिन्याचा असतो. कमी कालावधीत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नफा या उत्पादनातून मिळत जातो. म्हणून या गावाला गाजराचे गाव देखील म्हटले जाते. या गाजराचे वैशिष्ट्य म्हणजे चवीला गोड आणि शरीराला पौष्टिक असून देशी म्हणून या गाजराची निवड केली जाते. या गाजराला सांगली, कोल्हापूर, कराड आणि सातारा तसेच कर्नाटकातील बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात मागणी आहे. अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात यावेळी शेतकऱ्यांचे नुकसान केलं आहे, परंतु सरकारने अद्याप कोणतीही मदत दिली नसल्याने शेतकऱ्यांच्या मधून नाराजी व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांनी राज्य सरकारने मदत जाहीर करावी अशी मागणी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Kaulapur, Sangli.